नवी मुंबईत गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या रिक्षा चोरीच्या घटनांमागचं रहस्य अखेर समोर आलं आहे. बेलापूर, खारघर, कळंबोली आणि पनवेल येथून चोरलेल्या एकूण 12 रिक्षा जालना येथे विकल्या जात होत्या. या चोरी प्रकरणात नवी मुंबई पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून सर्व रिक्षा हस्तगत करण्यात आल्या आहेत. यावर ACP Mayur Bhujbal यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
CBD police station मध्ये 28 मे रोजी एक रिक्षा चोरी गेल्याची घटना झाली होती आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे 263/25 हा रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आपले येथील senior PI Revale, crime PI Arun Pawar आणि त्यांच्या अंडर असलेली DB team, त्याच्यामध्ये API Dambare, PSI वाघ आणि त्यांचे सर्व अंमलदार हे सर्व त्या रिक्षा चोरीच्या गुन्ह्याच्या तपासामागे लागले होते. त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी सर्व तांत्रिक तपास केला होता, ह्युमन इंटद्वारे माहिती घेतली होती. तर त्याच्यातून तपास करता करता आपण जालन्यापर्यंत गेलो आणि जालन्यामधील एका आरोपीला आपण निष्पन्न केलं होतं. त्याचं नाव आहे नजीमुद्दीन काझी. या आरोपीला निष्पन्न केल्यानंतर त्याची आपण PC घेतली 4 ते 5 दिवस आणि त्यांनी तो गुन्हा केल्याचं कबूल केलं. आणि ह्या PC दरम्यान इतर तपास करता करता आपण जालन्यामध्ये जेव्हा ही रिक्षा आणायला गेलो होतो तेव्हा त्यांनी इतर 12 गुन्ह्यांची कबुली याच्यामध्ये दिलेली आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील याच्यामध्ये CBD मधील 3 रिक्षा चोरीचे गुन्हे, खारघर येथील 4 रिक्षा चोरीचे गुन्हे, कळंबोली येथील 4 आणि पनवेल शहरचा 1 असे 12 रिक्षा चोरीचे गुन्हे याच्यामध्ये त्यांनी कबुली दिली आणि या 12च्या 12ही रिक्षा आपल्या DB टीमने जालनामधून वेगवेगळ्या ठिकाणावरून या रिकव्हर केलेल्या आहेत. अशा एकूण 24 लाखाचा मुद्देमाल आणि 12 गुन्हे या DB टीमने रिकव्हरी केलेली आहे.
त्या चोरांची पार्श्वभूमी काय होती?
हे जे दोन याच्यामध्ये 2 आरोपी अटक आहेत, नजीमुद्दीन काझी आणि साकिब शेख. हे दोघंही परतूर जालन्याचे राहणारे आहेत आणि ह्यांना गेले 5-6 महिने हे ह्याच रिक्षा चोरीचा चोऱ्या करत होते. जालन्यावरून ते यायचे आणि इथे रिक्षा चोरून ते रिक्षा चालवत घेऊन जालन्याला जायचे आणि जालन्यामध्ये ते इतरांना ती रिक्षा विकत होते.
Bureau report, TV1 India.
Latest updates और ताजा तरीन खबरों के लिए TV1 India live को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।